नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात 7 STAR News. Ashadhi Ekadashi व मोहरम सणाच्या पार्श्वभूमीवर कायदा सुव्यवस्था सुरळीत राहावी यासाठी VITA पोलिसांनी खानापूर शहर भागातून रूट मार्च काढून कायदा सुव्यवस्था बिघडवणाऱ्यांवर कारवाई करणार असल्याचे VITA पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक धनंजय फडतरे यांनी आवाहन केले. सध्या आषाढी एकादशी निमित्त महामार्गावरून अनेक दिंड्या पंढरपूरच्या दिशेने वाटचाल करत आहेत. महामार्गावर गर्दीचा माहोल आहे आणि आता मोहरम सण सुद्धा आहे. या पार्श्वभूमीवर VITA पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक धनंजय फडतरे यांनी खानापूरमधील उत्सव समितीच्या पदाधिकाऱ्यांची बैठक घेऊन सण साजरा करत असताना कोणत्याही प्रकारे कायदा व्यवस्था बिघडू नये याबाबत दक्षता घेण्याच्या सूचना केल्यात व खानापूर शहर भागातून रूट मार्च काढण्यात आलाय.
खानापूर आउटपोस्टच्या हद्दीमध्ये येणाऱ्या 6 तारखेला जो मोहरम उत्सव सण साजरा होतोय त्या अनुषंगानं आज रूट मार्चचं आयोजन करण्यात आलेलं होतं. या मोहरम सणामध्ये पंजे मिरवणूक, सोंगे कार्यक्रम, वेसभेट, नवसाचा कार्यक्रम, नाटक, कुस्त्या आणि ताबूत विसर्जन असे एक 2-3 दिवस कार्यक्रम चालतात. खानापूर तालुक्यामध्ये हा मोहरम सण हा हिंदू आणि मुस्लिम ऐक्याचं प्रतीक मानलं जातं. हा सण मोठ्या प्रमाणात इथं साजरा केला जातो. त्यामुळे आसपासच्या परिसरातील जास्त लोक या ठिकाणी ह्या कार्यक्रमामध्ये सहभागी होत असतात आणि हा कार्यक्रम मोहरम सण शांततेत पार पडावा, कुठलाही कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये याकरता आज आपण रूट मार्चचं आयोजन केलं. तर 2-3 दिवसापूर्वी आपण खानापूर तालुक्यातील खानापूरमध्ये आउटपोस्टला आपल्या इथं पूर्णपणे हिंदू मुस्लिम बांधव, प्रतिष्ठित नागरिक, शांतता समितीचे सदस्य यांची एक बैठक आयोजित केली होती. त्या बैठकीमध्ये सर्व गोष्टींचा उहापोह केलेला आहे आणि हा सण शांततेत पार पडावा, कायदा सुव्यवस्थेचा कुठलाही प्रश्न निर्माण होऊ नये याकरता आज आपण 4 अधिकारी आणि 40 कर्मचाऱ्यांच्या आणि 10 होमगार्ड असं मिळून आपण बाजारपेठ, मासाहेब दर्गा, हनुमान मंदिर, Mohi road, main road, ST stand चौक, बलोडी चौक ते पुन्हा ST stand असा आपण रूट मार्च आयोजित केलेला होता आणि हा सण माझं आव्हान आहे की आपल्या मार्फत सगळ्यांना की हा सण शांततेत आणि उत्साहात आपण पार पाडूया. जय हिंद.
यावेळी पोलीस निरीक्षक धनंजय फडतरे यांच्यासह 3 अधिकारी, 32 पोलीस अंमलदार, 7 होमगार्ड, 4 मोठ्या गाड्या व 2 मोटरसायकली सहभागी होत्या. Ramesh Jadhav, 7 Star News, Vita.